मी कालच म्हटलं होतं हा अर्धवट वकील आहे वकिलीची परीक्षा आहे मी कशी पास केली मला माहिती नाही मी विधिमंडळामध्ये बत्तीस वर्ष काम केलं आहे मला देखील अनेक नियमाची माहिती आहे प्रत्येक नियमाची माहिती आहे आणि म्हणून मी अर्धवट वकीलला सांगेन ज्या वेळेला एखाद्या मंत्र्याबाबती अवघा असतील सभागृहामध्ये त्यावेळेला त्याला पस्तीसची नोटीस द्यायला लागते आदल्या दिवशी त्याची कॉपी सभापतींना द्यायला लागते आदल्या दिवशी आणि मग सभापतींची परवानगी घेऊन आयोग करावे लागतात मग तर या अधोड वकिलांनी कुठलीही नोटीस न देता योगेश कदमांना सभापतीकडे सदैव प्रकरणाची माहिती न देता योगेश कदम सभागृहात उत्तर द्यायला नसताना त्यांनी आयोग केले आहेत गपचूप मुळात सभापतींनी हे पटलावर ठेवताच कामा नये ज्या वेळेला पस्तीसची नोटीस दिल्याशिवाय आयोग केले जातात तेव्हा सदैव बाब सभापती पटलावर ठेवित नाहीत हा नियम आहे विधिमंडळाचा आता हे अल्ला माहिती नाही का आणि हा आम्हाला शिकवतोय नियम मला शिकवतोय अरे मी महाराष्ट्राचा विधानसभेचा विरोधी पक्षनेता म्हणून पाच वर्ष काम केलं आहे एक तर आपण नियमबाह्य काम करायचं विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये विधान परिषदमध्ये मध्ये आणि माझ्या हक्क टाकून बाग म्हणजे काय धमकी देतोस तू धमकी देतोस अगं तुझ्या धमक्याला कोण बीक घालता ये तुझ्या होती उद्या हक्कभंग जात्र होणार होय होणार मागचे दोन दिवस विधानसभाचं कामकाज बंद होतं कामकाज बंद होण्यापेक्षा सुट्टी होती गजा होती दोन दिवस आणि म्हणून अक्क भंग आम्ही टाकू शकलो नाही सर्व अधिकार सुट्टी होती दोन दिवस होते म्हणून अक्क भंग टाकू शकलो नाही आम्ही तू आम्हाला मस्ला कर कसलं आव्हान करतोस रे तू तू जे सभागृहामध्ये सातबाचा सा उतारा दाखवलास ना योगेश पद्मच्या नावाचा आणि तिथं वाळू पडले म्हणून सांगितलंस ये ना तुझ्या पन्नास पिढ्या घेऊन खाली बघायला ये तिथं वाळू आहे का मग सभागृहामध्ये फोटी माहिती द्यायची सभागृहा सभागृहामध्ये मंत्र्याची बंधन करायची आणि भाऊ टाकून बघा हक्क मंग म्हणजे काय कोण आहेस तू काय दादागिरी भाषा घेतो आहेस तुझी अवकात काय आहे तू नियमात नियम तुला सगळं माहिती आहे वकील असं म्हणतोस ना मग मग बाप दाखव आता साध्य घाल अरे पोलिसांनी तू तो म्हटल्याप्रमाणे नियमानं बॉम्बे ॲक्टप्रमाणे जर हॉटेल सावलीवरती का कारवाई केली असती तर मालकावरती गुन्हा दाखल झाला असता म्हणजे माझ्या पत्नीवरती गुन्हा दाखल झाला असता पण पण पोलिसांनी नियम पोलिसांना माहिती आहे त्यांनी त्या मालकावर पण नाही त्या मॅनेजरवरती गुन्हा दाखल केला आहे काल मी सगळी माहिती घेतली काल मी सगळी माहिती घेतली आणि एक गोष्ट मी आपल्या माध्यमातून मागा सांगतोय दानबाग चालवण्याचे धंदे आम्ही मंडळी कधी केले नाहीत डान्सबा चालून सर्वसामान्य माणसाचं चा जीवन उद्ध्वस्त करण्याचं पाप आम्ही कधी केलं नाही आम्ही लोकांना बसवण्याचं काम केलं उद्ध्वस्त करण्याचं पाप नाही केलं आम्ही योगेश कदमना गास्करांनी उद्ध्वस्त करण्याचं पाप तू आणि उद्धव ठाकरे दोघांनी केलेत दापोलीमध्ये दोघांनी केलेत पण तुम्हाला अपयश आलं उद्धव ठाकरेचं अख्खा महाराष्ट्र घेऊन खेडमध्ये आले होते सभा तिच्या दहा मी त्याच ठिकाणी मी सभागृह दाखवली आणि आता तिथं काय जमलं नाही म्हणून विधिमंडळामध्ये विधान परिषदेमध्ये सभागृहाची दिशाभूल करून खोटी माहिती घेऊन तू कसलं मागतो सगळे भेट ना मुख्यमंत्र्यांना आणि तुझ्याकडे एकदा काय आहे ते दाखव ना दाखव की ते हॉटेल पस्तीस वर्षापासून चालू आहे पस्तीस वर्षापासून चालू आहे काय संबंध आहे योगेश कदमांचा तिथे योगेश बांधचं वय काय तेवढे तीन वर्ष वय होतं आपण काय बोलतोय कुणाचा गाजीनाबा मागतोय काय आपल्या हातात आहे सगळे नियम बघ नियम बघ ना दादागिरी ते कसं भाज्यास कोणाकडे आमच्याकडे अरे म्हणून असल्या दादागिरीला भीक घालीत नाही नियम मला चांगले माहिती आहेत तुझ्यात हिंमत असेल तर गाजीना घेऊन दाखव माझं आव्हान तुला आहे चल घेऊन दाखव अरे तुला नियम आहेत ना कुठलाही राज्यमंत्र्याचा संबंध नाही आहे महापोळचं उदाहरण देतो महापुळेचा आणि फोटो दाखवतो सभागामध्ये महापोळ्यामध्ये ती वाळू काढली ती हायकोर्टाच्या आदेशाने काढली काल योगेश कदमांचे पद्मानी हायकोर्टाचे आदेश दाखवले पथकापासून मध्ये सन्माननीय हायकोर्टाच्या आदेशाने ती वाळू काढल्यानंतर हा सभागात फोटो दाखवतो हे बघा योग्य कदमांचं काय करते आहे माहिती तर घे माहिती घे ना एखादा माणूस करत असेल आणि तो योग करून काय बघतायचा तो काय गुन्हा आहे का कुणाचे फोटो दाखवायचे हाऊसमध्ये आणि मला मी मला किती अक्कल आहे बघा मी किती कायदेपंडित आहे बघा चुकीची दिशाबरोबर माहिती देऊन स्वतः थोपटून घेण्याचं काम स्वतः चाललंय याचा थांबू अभ्यास झालं त्याला कोण भीक घालीत नाही महाराष्ट्र भीक घालीत नाही आणि म्हणून तुला पुन्हा सांगतोय होय उद्या तुझ्यावरती हक्कभंग होणार आणि होणार आणि होणार तो नियमानं होणार नियमानं योगेश कदमांचा काही संबंध नसताना बेछूट आयोग करणं त्याच्यावरती या बेसवरती तुझ्यावरती हक्कभंग हक उद्या होणार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र येस खोटं बोलून नाव येत <laughs> नाही खोटं बोलून तू नाव आणलं आहेस आम्ही डान्सबा चालवणार नाही डान्स डान्सबाग ना फोडणारे आम्ही आहोत योगेश कदमांनी जवळजवळ मंत्री झाल्यापासून चार ते पाच डान्सबाग बंद केले आहेत स्वतः विजिट देऊन स्वतः विजिट देऊन आणि म्हणून हे ह्यांना खटकत आहे विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं योगेश कदम सभागामध्ये उत्तर देत आहे ह्याने अनेक वेळा प्रयत्न केले हे त्याला कल्पना नव्हती की रामदास मुलगा इतक्या अशा पद्धतीनं सभागृहामध्ये दे उत्तर देतील प्रयत्न केले पण काय जमलं नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटं बोल पण बोल अशा पद्धतीनं कुठला कोण राजीनामा घेत नसतो आणि कोट को देत नसतो हे त्यांनी ओळखून घ्यावं पहिल्यांदा आमचा आणि डानबागचा मुळीच कसलाही संबंध काढायचा नाही आणि याच्यामुळे देखील मी हो सांगितलं आहे योग्य संद मला की जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये डानबाग असेल सगळे बंद करून टाका सगळे बंद मोहीमच घ्या हातामध्ये आतामध्ये मोहीमच घ्या आम्ही लोकांचे संस्था उद्ध्वस्त करणार नाहीत लोकांचे संस्था बसवला आम्ही आहोत तर हे चिनपाट वकील आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो आहे त्याचा आम्ही जाहीर धिक्का करतो आहे आणि निषेध देखील आहे दाखव ना एखादर असेल तर एखादं उदाहरण असेल तर भाप दाखवून साधे घालणार तुम्हाला फक्त उद्धव ठाकरे आणि या सगळ्या मंडळींना रामदास कदम आणि त्याची फॅमिली फार खटकते अतिशय खटकते आणि म्हणून हे उसामती झाले आहेत फक्त कदम फॅमिलीला कसे वरदान करता येईल आपण ते बदनाम करत असताना दाखवला काय ते आम्ही का आहे एका ठिकाणी दाखव काही काही ठिकाणी पोलिसांनीच दबाव आणला होता एक वर्ष होती की साहेबच्या ऑफिसर सोडा म्हणून एक वर्ष म्हटलं नाही सोडणार नाही सोडणार मला आता बरच नाही बोले वेळानंतर काय बरंच ते आणि म्हणून हे याने चुकू नये आणि बघा नाही काही ते दाखवणार असेल ते सिद्धेश कदम योगेश कदम रामदास कदम दाखवलं काय ते आम्ही आमची प्रतिमा स्वच्छ ठेवले हो कुठेही स्वतःला डाग लावून घेतला नाही आणि जिवंत असेपर्यंत मी किंवा माझी म्हणून स्वतःला कुठेही डाग लावून घेणार नाही हे आपल्या माध्यमातून संबंध महा सांगतोय फक्त दापोलीच नाही ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेने रामदास कदमचा मुलगा म्हणून योगेश कदमला संपायचा प्रयत्न केला नापुरीत तो यशस्वी झाला ना नाही सन्माननीय आदरणीय ज्यांना आम्ही म्हणत होतो एका वेळेला उद्धव ठाकरे ते हॉस्पिटलला ॲडमिट असताना त्यांनी सहा लोकांचं सा मतदान घेतलं सहा लोकांचं सा मतदान त्यामध्ये सुभादेसाई होते आणि विनायकराव होते नावेकर होते सहा लोक होते की योगेश कदमला संपवायचं की ठेवायचं जिवंत हा विषय त्या चिट्या दिल्या होत्या हॉस्पिटलला हॉस्पिटलला तिथं फक्त एका खासदारने माझी खासदारांना सांगितलं अगं तो मुलगा चांगलं काम करतो आहे त्याला का संपवत आहे त्यांच्याच माणसाने सांगितलं हे उद्धव ठाकरे हॉस्पिटलला ॲडमिट असताना घटना घडली मी जबाबदारून बोलतो आहे अतिशय जबाबदार आणि म्हणून त्यांना कदम कुटुंबियाला संपवायचा आहे तो विडा उचलला उद्धव ठाकरेंनी याच्यामध्ये अनिल पगपच्या खांद्यावरती बंदूक ठेवून साप उद्धव ठाकरे होतो हे मातोशी बसून पण हे कदापी यशस्वी होणार नाही कारण आम्ही स्वच्छ आहोत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र